धारावी ही झोपडपट्टी खूप मोठी आहे, आशिया खंडामध्ये मोठी आहे. परप्रांतीय येऊन मुंबईत झोपडपट्ट्या बांधत आहेत आणि त्यासाठी सरकार त्यांना मोफतमध्ये घरं देत आहे. वोटरसाठी फक्त मतदान मिळवण्यासाठी तुम्ही झोपडपट्टीला मोफत घरं देत आहे. गिरणी कामगार कष्ट केले त्या ठिकाणी अठराशे चोपन्न ते अठराशे एकोणीसशे सत्तेचाळीसपर्यंत गिरणी कामगार व्यवस्थित ब्रिटिश काळाच्या सरकारमध्ये जगत होता. परंतु तीस वर्षेसुद्धा आपल्या महाराष्ट्र सरकारला गिरणी कामाला संभाळता नाही आले आणि गिरणी कामाला एकोणीसशे ऐंशीच्या दशकात मुंबईच्या बाहेर काढलं, कंपन्या बंद पाडल्या. तुम्हाला सिंगापूर करायचं होतं तर गिरणी कामाला मी मुंबईत जागा भेटली पाहिजे होती, परंतु गिरणी कामगाराला मुंबईत उद्योग बंद करून बंद करून तुम्ही गिरणी कामगारांना बाहेर काढलं आणि त्या ठिकाणी तुम्ही पैसे कमवून बसला, जमिनी विकून बसला, मोठे मोठे प्रा मोठे मोठे उद्योग बाहेरून आण आणले, पैसे खाल्ले. हा पैसा गेला कुठं? अठरा हजार कोटी ह्या जमिनीची किंमत असून सरकारला त्यावर टॅक्स लावून गिरणी कामाला मोफत घर तयार होऊ शकतं आणि गिरणी कामाला मोफतच घर द्या. जर झोपडपट्टी धारकांना तुम्ही मोफत घर देत असाल, परप्रांतीयाला मोफत घर देत असाल, तर गिरणी कामगार ज्या ठिकाणी कष्ट केली त्या गिरणी कामाला मोफतच घर द्या. आणि मराठी लोक आहेत, मराठी मुद्दा मांडता तुम्ही प्रत्येक निवडणुकीत, त्या हिशोबाने गिरणी कामगारांना, मराठी लोकांना मुंबईतच घर द्या. जरी बिहार, युपी, गुजराती, राजस्थानी लोक असले, अठराशे चोपन्न सालापासून ते गिरणीमध्ये घाम गाळत होते, त्यांनासुद्धा मुंबईत घरं द्या, परंतु मोफतच द्या. आज गिरणी कामगार वनवन भटकतोय, ह्यासाठी गरीब आहे म्हणून वनवन भटकतोय, त्यांना मुंबईतच, नाहीतर आम्ही मुंबईत असा धडाका लावू की झोपडपट्ट्या बांधू. झोपडपट्ट्या बांधल्यानंतर तुम्ही तोडू शकत नाही, कारण ज्या परप्रांतीच्या झोपडपट्ट्या आहेत त्या पहिल्या तुम्हाला तोडाव्या लागतील, नंतर गिरणी कामगाराच्या झोपडपट्ट्या तोडायला हात लावायला लागेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.